मिरजेमध्ये 26/11च्या हल्ल्यात हुतात्मा झालेल्या जवानांना ठिकठिकाणी श्रद्धांजली वाहण्यात आली. 26/11 मुंबई इथं पाक अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात हुतात्मा झालेल्या पोलीस व जवानांना आदरांजली वाहण्यात आली. PRPच्या वतीनं हेमंत करकरे चौक इथं हेमंत करकरे यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी जैलाब शेख, गोपाळ कांबळे, मेहबूब शेख, शकील शेख, शफी मुल्ला इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. सायंकाळी पोलीस बॉईज असोसिएशन सांगलीच्या वतीनं कॅन्डल मार्च काढण्यात आला. अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्यात हुतात्मा झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी जिल्हा यांच्या वतीनं कॅन्डल मार्च शिवाजी चौक ते गांधी चौक असा काढण्यात आला. या ठिकाणी पोलीस बॉईज व नागरिक बहुसंख्येनं उपस्थित होते. राहुल मोरे, सांगली जिल्हा अध्यक्ष विशाल सागरे, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, जिल्हा सचिव संतोष बुवा, मिरज तालुका अध्यक्ष आशिष लांडगे, मिरज शहर अध्यक्ष आशिष शिंदे, कुपवाड शहर अध्यक्ष प्रतीक जगदाळे यावेळी उपस्थित होते.
रक्षण करत असताना आणि खास करून भारताची राजधानी मुंबई ही आर्थिक राजधानी असून इथं जे पाकिस्तानचे अतिरेक्यांचे भ्याड हल्ला केला, त्या भ्याड हल्ल्याला परतून लावून आणि या देशाचे संरक्षण करत असताना जे शहीद झाले 26/11च्या सर्व शहीदांना जयलाभ शेख मित्र मंडळच्या वतीनं आज मिरजेत सर्व लोकांनी मिळून आज सगळ्यांना यांना 2 मिनिटं स्तब्ध राहून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे.